नमस्कार मी अंकुश कशिद तुम्हाला जर डाळ्यांचे साईज वाढवायची असेल तर ही टॉप गोल्ड तुम्ही सोडू शकता आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्ही चिकटपट्टी लावून रेझर टपन घेऊ हो शकता आणि लालमध्ये शक्यतो लालमध्ये गेल्यावर तीन ते ती चार कॅन्ट वापरावे महिन्यात तर तुम्हाला चारशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत साईज जाईल ही मी ह्या शेतकऱ्याला दिलेल्या आहे आता नळी येथे अमोल कदम यांच्या बागेमध्ये आलेलो आहे यांच्या बागामध्ये सोडल्यामुळे साईजला आणि ह्याला भरपूर फरक पडलेला आहे तरी तुम्हाला जर साईज वाढवायची असेल तर अवेश नवक्रांती यांचे टॉप गोल्ड सोडावे बट ह्याचा परिणाम म्हणजे झाडावर साईड इफेक्ट कुठलाही नाही आणि तुम्ही जैविक असल्यामुळे ह्याला साईड इफेक्ट कुठला नाही आणि रासायनिक सोडलं तर तुम्हाला रोग किंवा तेल्याला बळे जाणे ही टॉप गोल्ड मग तसं कार्य कुठलंच नाही सायट इफेक्ट म्हणजे तुम्ही रासायनिक वापरण्यापेक्षा तुम्ही टॉप गोल्ड अवश्य वापरून बघा त्याचा फायदा तुम्हाला लगेच आठ ते पंधरा दिवसात दिसून येईल